नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, राष्ट्रीय स्तरावर अबॅकस स्पर्धेत विद्यार्थ्यांचा झाला गुणगौरव. Inspire abacus and Vedic math class वाघोलीचे विद्यार्थी ठरले अव्वल. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. ग्लोबल व्हिजन फाउंडेशन पुणे संचलित इन्स्पायर अबॅकस अँड वेदिक मॅथ अकॅडमीच्या वतीनं लोहगाव येथे राष्ट्रीय स्तरावरील अबॅकस स्पर्धा उत्साहात पार पडली. या स्पर्धेला देशभरातून 766 विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. रणविजय पार्क, पवार वस्ती रोड, लोहगाव, पुणे येथे ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. सकाळच्या सत्रात घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांनी मोठमोठी गणिते झटपट सोडवून अवघ्या 5 मिनिटाच्या आतमध्ये आपला पेपर सोडवत उपस्थितांना आश्चर्यचकित करून सोडले. प्राचार्य डॉक्टर संजय गायकवाड यांनी आपले मनोगत व्यक्त करताना अबॅकस शिक्षण मुलांच्या बुद्धिमत्तेला चालना देणारे आहे. तर या स्पर्धेच्या युगात विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणातच अबॅकस शिक्षण समाविष्ट करण्याची गरज असल्याचं म्हटलं आहे. त्याचप्रमाणे वाघोलीच्या सरपंच वसुंधराताई उबाळे यांनी आपल्या मनोगतामध्ये अबॅकस आणि वैदिक गणित शिक्षणामध्ये inspire abacus and Vedic math class Wagholi येथील अबॅकस शिक्षिका मीरा शेळके मॅडम यांचे महत्त्वाचे योगदान असल्याचं म्हटलं आहे. या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये अबॅकस वाघोली शाखेच्या सौ मीरा शेळके मॅडम यांचे विशेष प्रावीण्य मिळाले. काशवी राठोड, अंशुमन रोहिला या दोन विद्यार्थ्यांना अकॅडमीच्या वतीनं प्रत्येकी 3000 रुपयांचा धनादेश देऊन गौरवण्यात आलं. या स्पर्धेमध्ये चॅम्पियन ट्रॉफीचे बक्षीस मिळवलेले काशवी राठोड, अंशुमन रोहिला, श्रेयास ताडस, पार्थ कदम, अक्षदा पाटील, आयुष्मान लडावडे, मयुरेश पाटील, अंशिता सातेल या विद्यार्थ्यांनी यामध्ये चॅम्पियन ट्रॉफीचं बक्षीस मिळवलं आहे. तसेच क्लासमधील अन्वी पाटील, सानवी रणदिवे, अथव पाटील, श्रिया दाभाडे, विराज जाधव, देवेंद्र वाळके या विद्यार्थ्यांना फर्स्ट रँक मिळाली आहे. नंदिनी चोमवल, स्वराली राऊत, आर्यन नलावडे, अद्वैत नलावडे, रिया पाटील, सिद्धांत काळाने या विद्यार्थ्यांना सेकंड रँकचे बक्षीस मिळालं आहे. आसावरी नलावडे, अथव नलावडे, तनुश्री देवकर, रितिशा जैन, रुद्रा भिंगारदे, अंशुमन बंड, राजवीर सातेल, प्रत्यक्ष चौमिवल, अंश गजरे, भूमी पायघान, जोसवा दिलपे, आरवी देवकर, सिया महेश्वरी, जयेशा चौरे, स्वराली सावंत, अनुषा पाटील या विद्यार्थ्यांना थर्ड रँकचं बक्षीस मिळालं आहे. अक्षदा पाटील हिने सर्व लेवल पूर्ण केल्याबद्दल मास्टर अबॅकस देऊन गौरवण्यात आलं आहे. या अबॅकसबद्दल विद्यार्थ्यांनी आपली मनोगत Daksh Times24 लाईव्हकडे व्यक्त केली.
Hello everyone, my name is Janvi Thakur and I am from grade 7 and my class name is Inspire Abacus. Today I am going to tell the benefits of abacus. It helps in better solving problems. It helps in enhancing creativity. It boosts self-confidence and it improves concentration. My classmates asked me that how come you do math so fast? It is all because of abacus. I would really appreciate if you would join this class. Thank you.
माझं नाव स्वराली संतोष सावंत आहे. मी पाचवीत आहे. माझ्या क्लासचे नाव इन्स्पायर अबॅकस आहे. मी आज अबॅकसचे फायदे सांगणार आहे. जेव्हा मी क्लास जॉईन केलं तेव्हा मला मॅथ्स हार्ड जात होतं, पण नंतर नंतर मला मॅथ्स खूप सोपं जायला लागलं. अबॅकसमुळे स्पीड जास्त वाढते आणि कॉन्फिडन्स पण येतो. मला असं वाटतं तुम्ही पण इन्स्पायर अबॅकस जॉईन करा. Thank you.
Hello everyone, my name is Anshuman Doila. Our class name is Inspire Abacus Class Wagholi. Today I will tell the benefits of abacus. Abacus improves concentration, enhances creativity, it helps in better problem solving, boosts self-confidence, developing memory and recall, improving in listening skills. You should also join this class. My friends in my class asked me how can you do this calculation so fast. It is because of abacus. Thank you.
अबॅकसच्या शिक्षिका सौ मीरा शेळके यांनी आपली प्रतिक्रिया Daksh Times24 लाईव्हकडे दिली.
नमस्कार, मी मीरा शेळके, इन्स्पायर अबॅकस अँड वेदिक मॅथ अकॅडमीचे टीचर. प्रत्येक पालकाचे स्वप्न असते की आपल्या मुलाचे एक चांगले करिअर असावे, मग ते इंजिनिअरिंग असो, सायन्टिस्ट असो किंवा CA असो. आणि यामध्ये महत्त्वाचा विषय असतो तो म्हणजे गणित. आणि इथेच मुलांची अडचण होते. कुणाला गणित हा विषय अवघड जातो, तर कुणाला त्याचे दडपण वाटते, तर कुणाला त्या विषयाबद्दलची एक भीती निर्माण होते. आणि हेच तुमच्या मुलाचे गणित सोपे करण्यासाठी आले आहे Inspire Abacus and Vedic Math Academy. Inspire Abacus and Vedic Math Academy तुमच्या मुलांचे गणित सोपेच नाही करत, तर स्मरणशक्ती व एकाग्रता पण वाढवते. तुमच्या मुलांच्या आयुष्यातील गणिताचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी तुम्ही आजच इन्स्पायर अबॅकस अकॅडमीशी संपर्क साधावा आणि तुमच्या मुलाचे ॲडमिशन करावे.
अबॅकस अकॅडमीच्या अध्यक्षा सौ अर्चना शेळके मॅडम यांनीही Daksh Times24 लाईव्हला अबॅकसची माहिती दिली.
ग्लोबल व्हिजन फाउंडेशन पुणे संचलित Inspire Abacus and Vedic Math Academy पुणेद्वारे आज आपण नॅशनल लेव्हल कॉम्पिटिशनचे आयोजन केलेले होते. या स्पर्धेमध्ये देशभरातून सुमारे 877 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला होता. Inspire Abacus and Vedic Math Academy Pune दर 6 महिन्याला नॅशनल लेव्हल कॉम्पिटिशनचे आयोजन करत असते. राष्ट्रीय स्तरावरील या स्पर्धा आयोजित करण्यामागचा मुख्य हेतू म्हणजे मुलांची गणितामधील गती वाढवणे हा आहे. तसेच नॅशनल लेव्हल कॉम्पिटिशनमुळे मुलांचे गणितातील स्पीड तर वाढतेच, परंतु विद्यार्थ्यांची स्पर्धेविषयी जी भीती आहे ती पण नाहीशी होते. साधारणतः विद्यार्थी 30 ते 40 गणित 5 मिनिटामध्ये सोडवू शकतात, परंतु कॉम्पिटिशनमध्ये सहभाग नोंदवलेले आपले विद्यार्थी 150 ते 200 गणित सुद्धा 5 मिनिटामध्ये सोडवत आहेत.
विद्यार्थ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करणाऱ्या अबॅकस शिक्षिका सौ मीरा शिर्के मॅडम यांचे परिसरातून खूप कौतुक केले जात आहे. तसेच त्यांना अकॅडमीच्या अध्यक्षा मान्य सौ अर्चना शिर्के मॅडम यांचीही वेळोवेळी मार्गदर्शन लाभते आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times 24 live, Shrigonda.